ladki bahin योजनेवरून महायुतीत ऑल is not वेल आहे का, अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी ladki bahin yojana आणि महायुती सरकार यांच्याबाबत एक महत्त्वाचं विधान केलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना 1500 रुपये देण्यात येत आहेत. मात्र महिलांना हे पैसे सरकारतर्फे दिले जात आहेत. ऑगस्ट महिन्यात या योजनेचे पैसे महिलांना मिळाले. 80 लाख महिलांना हे पैसे मिळाले आहेत असं सुरुवातीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आता 1 कोटी 59 लाख रुपये महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली आहे. या योजनेचा फायदा होईल का असा प्रश्न विचारला असता शरद पवारांनी त्यावर उत्तर दिलं आहे. काय म्हटलं आहे शरद पवारांनी हे पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2 टर्म झाल्यात, तिसरा टर्म सुरू आहे. लाडकी बहीण योजनेचं कौतुक पंतप्रधान करून गेले, मात्र महिलांच्या व्यथा आणि दुःख त्यांना दिसलं नाही का, असा प्रश्न शरद पवारांनी विचारला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा 2.5 वर्षांचा काळ सोडला तर बाकी 7.5 वर्ष यांची सत्ता आहे. त्या काळात लाडक्या बहिणींचं दुःख यांना दिसलं नाही का, असा प्रश्न sharad pawar यांनी विचारलाय. बीबीसी मराठीला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी हे वक्तव्य केलं आहे. दरम्यान sharad pawar असेही म्हणाले आहेत की महाराष्ट्रात महिला सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बेरोजगारी, महागाईचा विचार बहिणी करतील. रोज वर्तमानपत्र पाहिलं तर स्त्रियांवरच्या अत्याचाराची बातमी नित्याची झाली आहे आणि ही बाब क्लेशदायक आहे. खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींना सुरक्षेची आणि सन्मानाची गरज आहे. पैसे देऊन टीव्हीवर आणि वर्तमानपत्रात जाहिरात देऊन तुम्ही त्यांच्याबद्दल आस्था दाखवत नाही हे लक्षात ठेवा. महिलांवरचे अत्याचार कमी झालेले नाही तर वाढलेले दिसत आहेत. ladki bahin योजनेचा फायदा महायुतीत होईल का या प्रश्नावर सुद्धा शरद पवारांनी स्पष्टच उत्तर दिलंय. पवार म्हणाले की 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना पैसे दिल्याचा दावा केला जातो आहे. अजून 2 हफ्ते देतील. लाडकी बहीण योजनेचा परिणाम थोडासा होईल, फार काही फरक पडणार नाही. समाजात, लोकांच्यात, बहिणींच्या घरात बेकारीचा प्रश्न आहे, स्त्रियांच्या अत्याचाराचा प्रश्न आहे, विकासाच्या बाबत भरीव कामगिरी आहे असंही दिसत नाहीये. या गोष्टींचा विचार बहिणी नक्कीच करतील. गावागावात जातो, मेळावा घेतो, बहिणींशी संवाद करतो, त्या अनेक प्रश्न प्रकर्षाने मांडतात. लाडकी बहिणीचा फार परिणाम जाणवणार नाही, पैशांचा परिणाम थोडाफार होईल, पण त्यांचं राज्य पुन्हा येईल अशी स्थिती नाही, असंही sharad pawar यांनी म्हटलंय. तर sharad pawar यांच्या कमेंटवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि loksatta लाईव्हच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.